दुसरे सारखी शिदीडशे कॉन्ट्रॅक्टर मागे फिरते कोण म्हणले सोळा आहेत सोळाशे जण उद्या फलटण चौकात उभं करणार आपली लायकी तपासून बोला आम्हाला तुमच्या नेत्याची उंची मोजायला लावू नका अनिल देसाईंच्या कार्यकर्त्यांचा आमदार गोरेंच्या कार्यकर्त्यांना इशारा पाहुयात सविस्तर बातमी यांच्याबद्दल जी खालच्या पातळीवरची जी टीका केली काही कार्यकर्ते म्हणलं म्हणतो ते या डेवडीचे नगरसेवक आहेत सन्मान्य मोरे साहेब ते म्हणले की अनिल भाऊ टपरी चहा पितात आणि त्यांना आमदारकी स्वप्न पडतात पण ह्या देशानं की आदरणीय नरेंद्र मोदी सारखा चा विकणारा पंतप्रधान केला आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील त्यांनी गुलाबराव जगताप सारखा टपरी चालवणारा मंत्री केला आणि आदरणीय शरद पवार साहेबांनी टपरीवर वडापाव खाणारा हा निलेश लंक्यासारखा खासदार केला तुम्हाला जर वाटत असेल की टपरीव चहा पिणं किंवा टपरीव खाणं हा टपरीवाल्याचा किंवा चहावाल्याचा उद्योगवाल्याचा हा अपमान आहे आमचा आता कधीही काचाला होत नाही आमच्या नेत्याला फक्त एवढंच कळतं की सर्वसामान्य माणसानं हात केला मग तो किती गरीब असू द्या तो तिथं थांबतो त्याचा चहा पितो किंवा तो बंदा घरी जेव्हा या तरी जातो आणि सगळ्या समाजाला धरून चालणारा आमचा नेता आहे त्यामुळं टीका करताना आदरणीय आमदार साहेबांच्या कार्यकर्ते आमची विनंती आहे की तुम्ही टीका की आपली उंची बघून करा माण तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार गोरे यांच्या काही कार्यकर्त्यांनी ने आमचे नेते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष आदरणीय अनिल भाऊ देसाई यांच्यावर प्रेस घेऊन टीका करण्यात आली खालच्या पातळीवर बोलण्यात आलं त्यातला एक लुबरा कार्यकर्ता म्हणजे गणेश सत्रे गणेश सत्रे तो गेल्या तीन चार महिन्यापूर्वी कोरेगावात मला काम मिळावं म्हणून आमचे नेते अनिल भाऊ देसाई यांच्या दारात खेटं मारत होता त्याच्या अगोदर शेखर गोरे भाऊ यांच्याकडून स्वार्थ साधण्यासाठी तू त्यांचं वज उचलत होता नंतर तू आमदार गोऱ्यांकडे गेला तिथं तुझा स्वार्थ साधतोय उद्या मान तालुक्याचा जर आमदार बदलला तर तू त्याच्या दारात जाणार नाही गणेश किंबहुना तुझं हे सगळं बघताना तुझी भूमिका नटरंग पिक्चरमधला गुन्हा कागलकर जसा मुजरा करतो अशी का नाही म्हणायचं मी याचं उत्तर तू मान तालुक्यातल्या जनतेला दे आणि मग आमच्या नेत्यावर बोलायची धमक ठेव भाजपचे अर्ध्या तालुक्याचे अध्यक्ष गणेश सत्रे व काही लोकांनी आमचे नेते सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्याविषयी खाल्ल्या पातळीवर जाऊन काही गरळ ओकली त्याने इतक्या दिवस ज्या भाऊचं खाल्लं त्या भावसाठी जर बोलला असता तरी आम्हाला बरं वाटलं असतं पण ज्या भाऊनं त्याला मजूर फेडरेशनला निवडून आणायसाठी चाळीस पन्नास लाख रुपये बोलला ह्याच जरा दुःखच वाटलं शेकर भाऊच गणेश सत्रेनं खाल्लं त्याच्या दाताच किटाण सुद्धा निघाल नाही त्यांच्याविषयी बोलला असता तर लय आनंद वाटला असता किंवा ठीक आहे बरं वाटलं असतं पण तू तु ज्यांनी तुझ्या तुला चाळीस लाखाला डबऱ्यात घातलाय त्यांच्याविषयी तू प्रेम दाखवून तू दुसऱ्याविषयी बोलतोय तुला ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस तू अनिल देसाईच्या दारातनं उठत नव्हता तेव्हा गणेश सत्रे तू तु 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 तुझ्या आपल्या किमतीनं राहा तू ज्यावेळेस पहिल्या भाऊकडे होता त्या भाऊकडून ज्यावेळेस तू दुसऱ्या भाऊकडे गेलास आणि तुला काम मिळवायसाठी हो तू पहिल्या भाऊविषयी काय काय बोललाय हे आम्हाला प्रेस घेऊन परत सांगायला लावून नये मग गणेश तुला शेवटचं वॉर्निंग आहे तू तुझ्या पद्धतीने किमतीत राहा आमच्या नेत्याची उंची आख्या जिल्ह्याला माहित आहे मग आमचा नेता माझा नेता हा गेली पंचवीस वर्ष सातारा जिल्हा बँकेला संचालक आहे पंधरा वर्ष जिल्हा परिषदस आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भरपूर पद भूषवलेत आपण अजून तालुक्यात आहे आम्ही तुमच्या नेत्याविषयी कधीही खाल्ल्या पातळीला जाऊन बोललो नाही आमचा कुठलाही कार्यकर्ता कधीही बोलला नाही तुमच्या नेत्यानं तुम्ही ने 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 शरद पवारांवर बोलायचं तुमचा नेता जयंत पाटील साहेबांवर बोलणार तुमचा नेता रामराजे साहेबांवर बोलणार तुमची स्टेटमेंट आहेत तुमच्या मशवडच्या कुठली पण सभा घ्या तुम्ही प्रत्येक सभेमध्ये तुम्ही प्रत्येक नेत्यावर एकेरी भाषेत बोलताय आमचे कुठलेही कार्यकर्ते तुम्हाला कधी उत्तर देत नाहीत तुम्ही कुठली पद्धत लावली ही तुम्ही कशी काय तुमचे कार्यकर्ते आमच्या नेत्यांना खालच्या भाषेत बोलतायत आम्ही काय काय का हाड हाडकाकताय तुम्ही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला आणि नेत्यांनी दुसरा विषय सोमनाथ राव सोमनाथ भोसले जा सोमनाथ भोसलेंना अनिल देसाईनी मजूर संस्था करून दिली दुसऱ्या वेळेला जेव्हा दोन हजार पंधराला संचालक केले तेव्हा अनिल देसाईंच्या मदतीने संचालक झाली त्यांच्या सुविधे पत्नी सौभाग्य होती भोसले ज्या दिवशी सभापती करायचं तेव्हा अनिल देशांच्या उमरात शंभर वेळा झिजवलाय सोमनाथराव तुम्ही सभापती पदात ज्या वेळेस गरज होती तेव्हा अनिल देशांची उमरे झिजवली सोमनाथराव तुम्ही हजारो कामं करून घेतले तुम्ही कशी काय त्यांची उंची मोजता बोलताय आम्ही तुमच्या नेत्याविषयी कधी वाईट बोललो नाही एक शब्द दाखव द्या अनिल देसाईंचा किंवा राष्ट्रवादीचा कुठला कुणाचा कार्यकर्ता कधी वाईट बोललाय म्हणून तुम्ही तुम्ही काय लायसन्स काढले रे त्यामुळे सोमनाथराव ज्यावेळी तुम्ही सोमनाथराव मान पंचायत समितीची इलेक्शन लढली आमचे बंधू तानाजीराव मगरांनी तुमच्यावर बिदाल गावामध्ये दोनशे मताचं लीड ठेवलंय म्हणजे काय तुमची आम्ही काही लायकी काढत नाही पण तुम्ही बोलताना विचार करून बोलत जा ना दुसऱ्याबद्दल कशाला तुम्ही काही लोकांना खालच्या पातळीवर बोलताय ही किरी बोलताय आम्ही नाही बोललो तुमच्या नेते आम्हालाही बोलाय येतं आम्ही बांगड्या भरलेलो नाही आणि आम्ही मेलेल्या इथे दूध पिलेलो नाही आणि जी काय होईल ती होईल आमची सगळी तयारी आहे आमचा सुद्धा उमऱ्या देव आहे विनंती आमची तुम्हाला की तुम्ही थांबवा तुमचे नेते आमच्या नेत्यांवर काही पण बोलतील अहो तुम्ही शरद पवारांवर रोजच बोलताय तुम्ही रोजच जयंत पाटलांवर बोलताय वाच ऐकलं ना काल महाराष्ट्रानं ऐकलं की जयंत पाटील साहेब काय बोललेली ऐकलं ना तुम्ही रामराजे तुमचं भाषेनं सुरू रामराजांना शिव्या आज देसाईना शिव्या ह्याला तुम्हाला विरोध करेल त्याला तुम्ही शिव्या देणार ही पद्धत कुठली अरे त्याचं काम तो करतोय ना तुम्ही तुमचं काम करा ना मी एकेरी बोलला अजून कुठल्याही कार्यकर्त्यानं दोन नंबरच्या फळीतल्या आमदार सन्मान्य जय कुरुप गोरेंबाबत कुठलंही एकेरी वक्तव्य केलेलं नाही तुमचे कार्यकर्ते करायला लागले बाजूचे सगळे कार्यकर्ते करणार आणि असं समजायचं नाही कुणी कि आम्ही कमी आहे अजिबात दोन हजार नऊ ला जयकुमार गोरेंना अठ्ठावन्न हजार मतं पडली त्यांच्या विरोधातले सदाशिवता त्यांना चोपन्न हजार मतं पडली होती डॉक्टर यादवकरांना चाळीस मत हजार मतं पडली होती सुरेंद्र गुदगेंना वीस हजार मतं पडलेली त्यांना जेवढी मतं पडलेत ह्याच्या दुप्पट मत विरोधी पार्टीला आहेत दोन हजार चौदा साली सुद्धा हे अडुसष्ट ला आमदार आहेत ह्यांच्या विरोधात दुप्पट मत आहे एक लाख चाळीस हजार एवढी लोक विरोधात ती असं काही मोगलाही सुटलेलं नाही आणि तुम्ही काय हे करत नाही त्यामुळं जनतेने आपापलं हेनच राहायचं आम्ही माझी मी बोलतोय आम्ही काय तुमची वाय शत्रू नाही राजकारणात विरोध असतो ना राजकारणाच्या परीने विरोध करा ना आप आप ही काय पद्धत झाली काय तुमची तुम्ही आमच्या नेत्यांना ही किरी भाषेत गणेश सत्रे सारखी अंशे दीडशे कॉन्ट्रॅक्टर मागं फिरतात कोण म्हटलं सोळा आहेत सोळाशे जण उद्या फलटण चौकात उभं करणार फलटण चौक ते, ते सो राएथ। सो राएथ। सो राएथ फल फल मंदिर सोळाशे नुसते कार्यकर्ते लोक नाही कार्यकर्ते एकशे साठ कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि बसायचे मागं फिरणार किती आहे ती एकशे साठ कोण म्हणतो सोळा कार्यकर्ते ते सोळा कार्यकर्त्यांचा नेता असतो काय पंचवीस वर्ष राजकारण समाजकारणात पिकतो टिकतो काय तेव्हा विनंती आहे सगळ्यांना की एक तुम्ही एकेरी भाषेतून लिहू नका आम्ही तुमचं खाजगीत काही काढलेलं नाही काढायला लावू नका सगळ्याला सगळं माहिती आहे